नमस्कार, आज आपण पायाला भेगा पडतात, पायांना जळजळ होते ते ते कशामुळे होते आणि त्याच्यावरती काय उपाय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. काही महिलांना पायांना भेगा आणि त्याबरोबर त्याचे तळपायांवरती आग होते आणि ते त्यांच्या उष्णतेमुळे होत असते, तर त्याचा उपाय देखील आपण करणार आहोत. तर आपण एक पाणी घेतलेलं आहे, एक टोप घ्यायचा आहे, टोपमध्ये पाणी थोडं गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्याला थोडं पाय आपले भिजत घालायचे आहेत. गरम पाण्यामुळे आपले जे भेगा पडलेले आहेत पायांना ते सॉफ्ट होतील. तर त्यासाठी आपल्याला इथं एक टोप घ्यायचं, टोपमध्ये पाणी टाकून गरम पाणी टाकायचं आहे आणि दहा पंधरा मिनटं पाण्यात आपल्याला पाय भिजत घालायचं आहे. आणि तीच क्रिया करताना आपल्याला टूथपेस्ट घ्यायचं आहे. तुम्ही साबण देखील घेऊ शकता किंवा तुम्ही शॅम्पू देखील घेऊ शकता. तर इथं पेस्ट घेतल्यानंतर ती आपल्याला अशा ठिकाणी लावायची जिथं आपल्याला भेगा पडलेल्या आहेत. जे आपल्या पायांना भेगा पडलेल्या असतात, भरपूर जणांना खूप भेगा पडलेल्या असतात, तर त्यांना त्याचा खूप त्रास होतो आणि त्याची जळजळ देखील होते, आग होते. त्याच्यापासून आपल्याला सुटका मिळवण्यासाठी जर तुम्हाला जास्तच आग होत असेल तर तुम्ही मेडिसिन घेऊ शकतात आणि डॉक्टरला देखील दाखवू शकतात. आणि जर तुमचे कमी असतील तर तुम्ही घरीच उपाय करू शकता. तर इथं आपण ब्रशच्या साहाय्याने त्याला सॉफ्ट असलेला ब्रश घ्यायचा आहे आणि ब्रशच्या साहाय्याने आपल्याला त्याच्यातली जी घाण असते भेगांमधली ती काढून घ्यायची. याच्यामुळे काय होतं, ते पूर्णपणे क्लीन होतं. किंवा तुमच्याकडे दगड असेल किंवा कोणता तरी काहीतरी फरशी असते तर फरशीला आपल्याला घासायचं आहे. खरबरीत फरशी असते तिला आपल्याला घासायचं आहे आणि जे तळे असतात पडलेले ते निघून जातात बऱ्यापैकी, म्हणजेच दहा टक्के तरी निघून जातात. बाकी आपल्याला क्रीमने काढायचे आहेत. पुढे आपण एक छानशी क्रीम बघ बनवणार आहोत, म्हणून व्हिडिओ नक्की बघा. आपल्याला घरातल्याच वस्तू वापरून आपल्याला त्याचं आले पेस्ट बनवायची आहे जे आपल्या पायांना लावायचं आहे. तर इथे साबण देखील मी तुम्हाला लावून दाखवलेला आहे. तर इथे आपण डेटॉल साबण असतो तो घेतलेला आहे आणि त्या साहाय्याने आपल्याला फेस बनवायचा आहे. फेसमुळे काय होईल, जी घाण असेल ती पूर्णपणे पायातली निघून जाईल आणि आपल्याला ती क्रीम लावायला हेल्प होईल. तुम्ही यासाठी दुसरा ब्रश देखील घेऊ शकतात. मी माझ्याकडे हा होता, मी याच्याने पूर्णपणे क्लीन करून घेतलेला आहे आणि तुम्ही दुसरा देखील यूज करू शकता. तर आपले जे नखं असतात त्या नखांना देखील ब्रशच्या साहाय्याने जसं आपण पेटिक्युअर करतो तसं आपल्याला पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. शॅम्पू टाकला तर बेटर होईल, शॅम्पूने लवकर क्लीन होतं. तुम्ही बघू शकता घासल्यानंतर असं क्लीन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आणि नॉर्मल्स आपल्याला आपल्या पाय तळपायांना थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथं आता एक वाटी घेणार आहोत आणि वाटीमध्ये आपल्याला मेणबत्ती टाकायची आहे. तर हे कॅन्डल जे मी दिवाळीला आणलेले होते ते उरलेले होते, तर त्याचा आज आपण उपयोग करणार आहोत. तुम्ही कोणतेही कॅन्डल घेऊ शकता, त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये वात असेल तर काढून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू टाकायची आहे. तर हे लगेच वितळतं, जेव्हा आपण गॅसवरती मेणबत्ती ठेवतो तेव्हा लगेच ते एका बाउलमध्ये टाकलेलं आहे आणि ते लगेच वितळतं.
त्यामध्ये मी एक तेल टाकणार आहे. तर मी इथे बदामाचं तेल टाकलेलं आहे, तुम्ही खोबऱ्याचं तेल देखील टाकू शकता. तेलमुळे काय होईल, ती क्रीम अशी सॉफ्ट होईल आणि आपल्या पायांना लावता येईल आणि चांगली बसेल. तर हा मी ऑइल लावलेला आहे आणि ते लगेच वितळतं. मेणबत्ती तुम्ही बघू शकता. तर आपल्याला ही क्रीम कशी लावायची आहे ते बघू, याची क्रीम कशी बनते. तर हे आता पूर्णपणे लिक्विड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता सगळं ऑइल होईल आणि आपल्याला त्याला गरम करून पूर्ण वितळून घ्यायचं आहे. जे हे तेल बनवलेलं आहे ते आपल्याला लगेच आपल्या पायांना लावायचं आहे. तर हे बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता त्याला आपण थोडंसं मी इकडं आणलेलं आहे आणि जे आपले तळपाय असतात जिथं भेगा पडलेल्या असतात तिथे मी अशा पद्धतीने लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता जेव्हा तुम्ही ते लावणार तर ते लगेच सुकणार, ड्राय होणार. तर असे भेगा पडलेले असतात त्यावरती व्यवस्थित आपल्याला कव्हर करायचं आहे. बऱ्यापैकी हे काम जर तुम्ही पंधरा दिवस केलं तर बऱ्यापैकी तुमचं पूर्ण जे पायांना भेगा असतात, जे आपल्या पाय आग मारतात ते पूर्णपणे बंद होईल आणि भेगा देखील पडणार नाहीत आणि तुमच्या पायाला आराम मिळेल. तर आपल्याला अशा पद्धतीने थोडं गरम असल्यामुळे मी थोडंसं त्या साह्याने लावते, सुरीच्या साह्याने. तर तो त्यानंतर आपण थोडंसं हाताने देखील त्याला कव्हर करू शकतो आणि आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे आणि टाईट आपल्याला त्या तिथे लावायचं आहे. हाताला गरम वाटत असेल तर तुम्ही हाताला थोडं तेल लावू शकता आणि त्या साह्याने तुम्ही लावू शकता. तुम्ही बघू शकता मी असं माझ्या पायांना जिथे जिथे भेगा पडलेल्या होत्या तिथं मी लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ते पूर्णपणे पांढरं होऊन जातं. आणि त्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे, म्हणजे आपल्याला हे रात्री लावायचं आहे आणि रात्री आपल्याला यामध्ये सॉक्स घालायचं आणि सॉक्स घालून आपल्याला झोपायचं आहे. जर तुमच्या पायाला खूप जास्त भेगा पडल्या असतील, उष्णतेमुळे तुम्हाला त्रास होत असेल हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये याचा त्रास जास्त होतो, खूपच तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही असे घरगुती उपाय न करता तुम्ही डायरेक्ट डॉक्टरकडे जाऊन त्याचं मेडिसिन घेऊन त्याची वेगळे क्रीम असतात, जे आयुर्वेदिक क्रीम असतात ते आणू शकतात. पण तुम्हाला जर माझ्यासारखे नॉर्मल भेगा असतील तर तुम्ही हा घरगुती उपाय करू शकतात. याला जर आपण जे दगडाने जे घासतो आपले जे पाय त्याच्याने ते पूर्ण निघून जातात, तो देखील तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि आपले पाय नेहमी स्वच्छ ठेवायचे आहे आणि घरामध्ये तुम्ही चप्पल स्लीपर वापरायची आहे आणि तुम्हाला जेवढे दिवस तुमचे पूर्ण क्लीन होत नाही भेगा तोपर्यंत तुम्हाला सॉक्स वापरायचे आहेत. पाण्यामध्ये जास्त टाईम थांबायचं नाही, त्यामुळे देखील आपला पाय खराब होतो. आता इथे मी सॉक्स घालून घेणार आहे आणि रात्री लावल्यानंतर सॉक्स घालून आपल्याला झोपायचं आहे. लगेच आपले पंधरा दिवसानंतर बऱ्यापैकी त्याचा फरक जाणवतो. असेच मी तुमच्यासोबत हेल्पफुल व्हिडिओ शेअर करत असेल. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.